नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. श्री संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती पुसद शहरात हर्ष आणि उल्हासात साजरी झाली. मोठ्या संख्येने भाविक भक्त हे या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सद्यस्थितीमध्ये आपण आहे श्रीरामपूर स्थित जे जगदंबा माता मंदिर त्या ठिकाणी इथेच समारोप झालेला आहे. आता सर्व कार्यक्रमाची रूपरेषा कशा प्रकारे ठरली, आता विशेष म्हणजे हे सर्व कार्यक्रम ययाती भाऊ नाईक मित्रमंडळ यांच्या मार्फत आयोजित करण्यात आला, परंतु ययाती भाऊ नाईक यांची अर्धांगिनी यांनी संपूर्ण हा वसा सांभाळला आणि त्यांनीच पूर्ण ही रॅली यथोचित जे पार पाडलेली आहे. आणि सद्यस्थितीत आपण जगदंबा माता मंदिर या ठिकाणी आलेलो आहे. आता संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा, त्यांना कशा प्रकारे अडचणी आल्या, कोणकोणत्या अडचणींना ते कशा प्रकारे सामोरे गेले, एक महिला म्हणून त्यांनी कशा प्रकारे या अडचणींना ठाम असे तोंड दिले, हे सर्व बाजू आणि कार्यक्रमासंबंधी काही असे विशेष प्रश्न आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. चला तर मग ताई नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना, जय सेवालाल आणि सेवालाल जयंतीची सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मी नाईक परिवारातर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. खरं म्हणावं तर आम्हाला समस्या काही आली नाही आहे आणि म्हणतात ना पुसदकर पुसदकर रहिवासी हा सगळ्यांना घेऊन जाणारा आहे, हे तुम्हाला दिसलं असेल आता. आणि रॅली ही खूप उत्कृष्ट झालेली आहे मागच्या वर्षी आणि कंटिन्यू दहा वर्षापासून ही रॅली सुरू आहे आपले. आणि मागच्या वर्षी जो आपण रॅली केली होती ती तिकडच्या मंदिरापर्यंत गेली होती, पण यावेळेस आपण विचार केला की जगदंबा मातेच्या मंदिरात यावं म्हणून यावेळेस इथे समाप्ती झालेली आहे. मी सगळ्यांना सेवालाल जयंतीची तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि नाईक परिवारातर्फे, आमच्या पूर्ण परिवारातर्फे अशीच रॅली ही कंटिन्यू सुरू राहील ही पण सांगते. आणि आम्ही यापुढेही रॅली न करता काहीतरी अजून सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न करू. मला वाटतं की मानव काल मानोऱ्यामध्ये रक्तदान शिबिर केलं तर मी मलाही वाटेल की पुढच्या वर्षी आपण पण काहीतरी विशेष करू.
ताई, ज्याप्रमाणे आपण बघत आहे तुमच्या बाजूला चिमुकले वगैरे आहे, त्यांचा अतिशय वेगळा असा पेहराव आहे, तुमच्याही गळ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा असा पट्टा वगैरे आहे, तर नेमकं त्याचं जे विशेषण काय किंवा ते नेमकं कशामुळे घातले जाते, त्याचं नेमकं महत्व काय, हे थोडक्यात आम्हाला सांगा.
ऍक्च्युली हा बंजारा कल्चर कल्चरला आपण हे रिप्रेझेंट करतो आणि हा पूर्ण बंजारा आर्टनी तयार केलेला आहे. आणि विशेष म्हणून तुम्ही जर म्हणाल हे जे हार वगैरे आहे हे पूर्ण पैशाने बनवलेला आहे आणि हा तुम्हाला जास्त दिसेल की हा बंजारा रिप्रेझेंट होईल, त्याचा पेहराव वगैरे बघितला की सगळे टाकलेला पूर्ण बंजाराचा रिप्रेझेंट करतोय. आणि संत सेवालाल महाराजांनीच म्हटलं होतं की आपण संत सेवालाल क्रांतिकारी आहोत तिथे ऍक्च्युली. तर आपण संत सेवालाल महाराज जर म्हणावं की त्यांनी जे सात वचन असे आपल्याला सांगितलेले आहेत तेच जर सात वचन आपण कंटिन्यू जर फॉलो केले तर बंजारा समाजाची जी क्रांती कंटिन्यू सुरू आहे ती अजूनही पुढे होणार आहे.
ताई, ज्याप्रमाणे आपण आज बघितलं संपूर्ण जो कार्यक्रम आहे एक महिला असून तुम्ही पूर्णतः हाताळला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने पार सुद्धा पाडलेला आहे. तर नेमकं आज एक अतिशय चांगला असा कार्यक्रम पार पडला, यामुळे तुम्ही पुसदकरांना आणि विशेष करून तुम्हाला ज्यांनी सहकार्य केले त्यांना कशा प्रकारे तुम्ही धन्यवाद द्याल?
मी सगळं जे सहकार्य केलं त्यांना सगळ्यांना धन्यवाद देते आणि पुसदचे प्रत्येक लोकांनी सहकार्य केलं की रॅली ही एका व्यक्तीने होत नसते. खरं म्हणावं तर हा रॅली हा युनिटीने तयार होतो आणि युनिटीनेच पूर्ण कंप्लीट होतं. तुम्ही सगळ्या पुसदवासियांना मी धन्यवाद म्हणते. रॅलीला तुम्ही सगळ्यांनी काय म्हणतात ना की काही विघ्न न करता आणि देवानी आम्हाला साथ दिलेली आहे आणि धन्यवाद म्हणते.
जनतेला आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमचा काय संदेश राहील?
असंच एकीने राहा.
नक्कीच आज ज्याप्रमाणे आपण बघितलं की अतिशय चांगला असा कार्यक्रम पार पडला आहे. रॅली ही समारोप झालेला आहे. अतिशय मोठी अशी रॅली आपल्या पुसद शहरात जे श्री संत सेवालाल महाराज जन्मोत्सव समिती यांच्या मार्फत आयोजित करण्यात आली होती. नुकताच हा समारोप पार पडलेला आहे. आणखीही अशा संबंधीची माहिती आहे लवकरच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.
हमारा शेख माळ नहीं होता पूजा कर ले. मंदिर देवी पूजा कर.
हे फोटो मार तुम्हाला सांगतो.